नमस्कार, मी Dr.Archana Thorat. निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे आणि या रणधुमाळीमध्ये एक राजकीय कविता वाचनात आली. या कवितेच्या माध्यमातून दंगलकार कवी नितीन चंदनशिवे यांनी राजकीय पक्ष, नेते, पक्षांना मिळालेली निवडणूक चिन्हे यांच्यावर मिश्किल शब्दांमध्ये टिप्पणी केलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे राजकीय कविता. कवी दंगलकार नितीन चंदनशिवे, कवठे महांकाळ. जरा अंगी पुन्हा एकदा आले आहे बळ, जरा अंगी पुन्हा एकदा आले आहे बळ, प्रस्थापितांच्या मनोमनी लागली आहे कळ. लक्ष्मण मारतोय हाक पण फिरत नाही चाक, लक्ष्मण मारतोय हाक पण फिरत नाही चाक, लपवून ठेवलाय पुढाऱ्यांनी आरक्षणाचा बाक. रेल्वे इंजिनाचा वाजला आहे भोंगा, रेल्वे इंजिनाचा वाजला आहे भोंगा, घोडं झालं पलटी फरार झाला टांगा, आता साहेब सर्वांचाच करतील त्रागा, माहीत नाही कशा येतील जागा. सागर बंगल्यावरती बॉस आहे तोवर, सागर बंगल्यावरती बॉस आहे तोवर, कोकणी आंब्याला फुटेल धर्माचा मोहोर. चित्रावरच्या वृंदावनात छान दिसते कमळ, ओवाळणीने बहिणींची भरली आहे ओंजळ. धनुष्याच्या बाणाने कशी करायची शिकार, धनुष्याच्या बाणाने कशी करायची शिकार, महाराष्ट्राला आलाय गुजरातचा आकार. आनंदाने पडद्यावर धर्मवीर रंगला आहे, आनंदाने पडद्यावर धर्मवीर रंगला आहे, मनामध्ये मात्र वर्षा नावाचा बंगला आहे. पहाटेपासून रात्रीपर्यंत फक्त संजयचाच आहे जमाना, पहाटेपासून रात्रीपर्यंत फक्त संजयचाच आहे जमाना, मशाल हातात घेऊन आता करायचा आहे सामना. शारदीय चांदण्यात चंद्र आहे एकाकी, शारदीय चांदण्यात चंद्र आहे एकाकी, पण बेरजेची पॉवर अजून आहे बाकी. कित्येकांना भुरळ पाडत आहे तुतारी, कित्येकांना भुरळ पाडत आहे तुतारी, जागा वाटपाची फुटलीये सुपारी. गुलाबी जॅकेट घालून दादा घड्याळ घेऊन आला आहे जवळ, गुलाबी जॅकेट घालून दादा घड्याळ घालून आला आहे जवळ, फुलण्याऐवजी कोमेजूनच गेले आहे कमळ.
वेशीवरचा महादेव जाणून आहे सारे, वेशीवरचा महादेव जाणून आहे सारे, दुसऱ्याच्या तिजोरीवर देतायत पहारे. पदासाठी सदा एक भाऊ चिडला आहे, पदासाठी सदा एक भाऊ चिडला आहे, शेतकरी मात्र आजही रस्त्यावरच पडला आहे. सांगता येत नाही नानांचं, सांगता येत नाही नानांचं, कुणाशी कधी पटेल किंवा फाटेल, वाटता वाटता माहीत नाही हाताला काय भेटेल. वंचितांच्या मनासारखं काहीच घडत नाही, वंचितांच्या मनासारखं काहीच घडत नाही, अंधार पडलेल्या वस्तीत प्रकाश पडत नाही. सूर जुळले तर जुळून येतील काही गाणी, सूर जुळले तर जुळून येतील काही गाणी, नाहीतर चळवळीच्या डोळ्यांना पुन्हा तेच पाणी. निकाल लागेल तेव्हा लागेल, निकाल लागेल तेव्हा लागेल, कुणाला तरी मिळेलच गादी. एक दाढीवाला कवी आहे, कविता करत तोच येईल आधी. बच्चूची दुनियादारी कधी कडू कधी गोड, बच्चूची दुनियादारी कधी कडू कधी गोड, सकाळी लग्न तर दुपारी काडी मोड. सुळावरच्या ताईची प्रीत साधी भोळी, सुळावरच्या ताईची प्रीत साधी भोळी, किती गोड बोलणं जणू पुरणपोळी. अंधारात मशाल पेटवून ताई भाषणात दादांना ओरडत आहेत, अंधारात मशाल पेटवून ताई दादांना ओरडत आहेत, पण सगळेच दादा तिच्यावर दात खाऊन चिडत आहेत. निवडणुका होतील, निकाल लागतील, इकडेही असतील बोके, तिकडेही असतील बोके, कधी 50 तर कधी 100 खोके, वरून म्हणतील एकदम ओके. मंत्रिमंडळ सजेल, पुन्हा पुन्हा घेतील त्याच त्याच शपथा. मंत्रिमंडळ सजेल, पुन्हा पुन्हा घेतील त्याच त्याच शपथा, आणि आपल्या पार्श्वभागावर त्याच नेहमीच्या लाथा. नाठाळांच्या टाळक्यात काठी बसायला हवी सुधारण्यासाठी, नाठाळांच्या टाळक्यात काठी बसायला हवी सुधारण्यासाठी, म्हणूनच मतदारांनो जागे व्हा, तुमचा का भडकत नाही माथा. म्हणूनच हातात घ्यायला हवी आपल्या तुकोबांची गाथा, म्हणूनच हातात घ्यायला हवी आपल्या तुकोबांची गाथा. कवितेचं शीर्षक होतं राजकीय कविता. कवी दंगलकार नितीन चंदनशिवे, कवठे महांकाळ.
ही राजकीय कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं मत योग्य व्यक्तीला देऊन लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.